श्री गुरुदेव. अहंकाराचा अंत, गुरुच्या शेवटच्या शिकवणीने आयुष्य बदललं. प्राचीन काळात हिमालयाच्या कुशीत वसलेलं एक अत्यंत प्रसिद्ध गुरुकुल होतं. तिथं दूरदूरून शिष्य शिक्षण घेण्यासाठी यायचे. त्या गुरुकुलाचे गुरु अत्यंत ज्ञानी, करुणामयी आणि अंतर्ज्ञान असलेले होते. त्याचं नाव होतं आचार्य सुरेशानंद. या गुरुकुलात एक शिष्य होता, सत्यार्थ. अत्यंत बुद्धिमान, कुशाग्र आणि जिज्ञासू. त्याचा अभ्यास अतिशय गाढ होता. वेद, उपनिषद, धर्मशास्त्र, व्याकरण, तर्कशास्त्र, गणित, संगीत, युद्धकला, तो प्रत्येक विषयात पहिला. गुरु देखील त्यांच्यावर विशेष प्रेम करत. परंतु ज्ञान मिळालं की काही वेळा अहंकारही उगम पावतो. सत्यार्थमध्येही तसंच घडलं. ज्ञान वाढत गेलं आणि त्याचबरोबर वाढत गेला मीपणा. गुरुंनी दिलेल्या ज्ञानाचं महत्त्व कमी वाटू लागलं आणि एक दिवस तो गुरुच्या कक्षेत आला. अभिमानानं म्हणाला, "गुरुदेव, मी सर्व काही शिकलोय. आता मला स्वतःचा आश्रम सुरू करायचा आहे. मला तुमचा आशीर्वाद द्या." गुरु गप्प बसले. काही क्षण विचार केला आणि शांतपणे म्हणाले, "अवश्य आशीर्वाद देईन, पण त्याआधी शेवटची एक परीक्षा आहे, ज्यातून तुझं आत्मज्ञान स्पष्ट होईल." सत्यार्थ थोडा चकित झाला, पण आत्मविश्वासात म्हणाला, "मी तयार आहे, गुरुदेव." शेवटची परीक्षा, आत्मशोधाचा प्रवास. गुरूंनी सांगितलं, गुरुकुलाच्या पश्चिमेला एक घनदाट जंगल आहे. त्या जंगलाच्या मध्यभागी एक अतिप्राचीन पिंपळाचं झाड आहे. तिथं जाऊन शांत बस. स्वतःच्या अहंकाराचा शोध घे. जेव्हा तुला तुझ्या मीपणाचं मूळ सापडेल, तेव्हा परत ये. सत्यार्थ निघून गेला. पहिल्या दिवशी त्याला वाटलं, माझं मोठेपण, माझं यश हेच कदाचित माझं अहंकाराचं मूळ आहे. दुसऱ्या दिवशी, मी गुरुपेक्षा अधिक शिकलोय, हीच माझी चूक. तिसऱ्या दिवशी, मी आईवडिलांना, गुरूंना, मित्रांना मागे टाकलं. माझ्या आत्ममूल्यापासून मी दूर गेलो. तो झाडाखाली बसून विचार करत राहिला. आठवडाभरात त्याचं मन शांत झालं. शरीर थकलं, पण अंतर्मन जागं झालं. त्याला उमजलं, मी गुरुकडून शिकलो, पण नम्रता नाही शिकलो. मी त्यांच्या पायाशी झुकलो नाही, हेच माझं अपयश आहे. गुरूंच्या पायाशी परतणं. सत्यार्थ परत गुरुकुलात आला. चेहरा शांत, डोळे ओलावलेले. गुरुने त्याला पाहिलं आणि हसून विचारलं, "काय शोधलंस, सत्यार्थ?" तो पुढं गेला. गुरूंच्या पायाशी डोकं ठेवून अश्रूंनी भरलेल्या आवाजात म्हणाला, "गुरुदेव, माझं सर्वात मोठं अज्ञान हेच होतं की मला वाटायचं मी सगळं जाणतो. पण खरी शिकवण ही आहे, तुमच्या चरणी असलेली नम्रता आणि शरणागती." गुरूंनी त्याला उचललं. त्याच्या डोळ्यातही पाणी होतं. त्यांनी डोक्यावर हात ठेवून म्हटलं, "ज्ञान हे फक्त पुस्तकात नसतं, ते आचरणात असतं. तू आज खऱ्या अर्थानं शिकलास. जेव्हा मी लहान होतो, तेव्हाच ईश्वर मोठा होतो. हेच ज्ञानाचं अंतिम ध्येय आहे." अहंकाराचा अंत. तात्पर्य, गुरुकडून फक्त माहिती मिळत नाही, आत्मबोधही मिळतो. परंतु तो आत्मबोध होण्यासाठी विनय, नम्रता आणि अहंकाराचं विसर्जन आवश्यक असतं. ज्ञान असो वा कीर्ती, जर नम्रता नसेल तर ते सर्व व्यर्थ आहे. गुरूंची शेवटची शिकवण हीच खरी दिशा दाखवणारी असते. शेवटचा संदेश. ही कथा आवडली असेल तर कृपया शेअर करा आणि कदाचित कुणाचं अहंकारचं दार उघडेल आणि त्याला गुरुच्या पायाशी बसण्याचं भाग्य लाभेल. श्री गुरुदेव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकत राहा.